आजकाल वाढत्या महागाईच्या युगामध्ये प्रत्येकाला हे परवडलंच पाहिजे, कारण संसार म्हटलं की खूप सारी खर्चाचा भार हा प्रत्येकावरती असतो आणि तो आपल्याला म्हणजे न पेलवणारा झालेला आहे. आजकाल या धावत्या युगामध्ये जे धक्काधक्कीचं जे युग आहे याच्यामध्ये खूप सारा माणसाला कितीही पैसा कमवला तरी तो कमीच पडतो आणि तो पैसा कमवण्यासाठी अधिकाधिक मेहनत कितीही आपण मी तर थोडक्यात सांगाल, जे गाढव वजं आहे ते गाढव वजं करण्यापेक्षा आपण डिजिटलच्या मार्केटमध्ये जर आलो, या डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती आलो तर आपल्याला कुठेतरी आपल्या घराला हातभार लावण्यासाठी मदत होईल. जे महिला असतील किंवा घरात बसून जे 10वी 12वीचे स्टुडंट असतील ते शिक्षण घेत असतील किंवा ज्यांचं झालं असेल तर ज्यांचं शिक्षण झालेलं आहे 12वीपर्यंत त्यांनी तर नक्कीच करावं. 10वीपर्यंत 12वीपर्यंत इथे कुठेही शिक्षणाची आट नाही किंवा काहीही नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या संसारामध्ये किंवा आपल्याला जे रोजच्या जीवनावश्यक ज्या खर्चासाठी जे आपल्याला जे पॉकेट मनी लागतो तर त्या थोडक्यात पॉकेट मनीसाठी मी तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण सुरुवात करूया आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओला. तर मी तुम्हाला थोडक्यात असं सांगेल की जर आपल्याला घरामध्ये घराचं जे कोणी आपण नवीन घर घेतलेला असेल तर त्याचा हप्ता असेल तर त्याचा हप्ता भरण्यापासून तर वीज, लाईट बिल, जे काही शाळेची फी, ट्युशनची फी किती सगळ्या होतात. तर एका माणसाच्या जीवावरती का आपण सगळं हे सगळं ढकलून द्यावं? का आपल्या घरातील एकाच माणसाने ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि आपण काय करावं सांगा बरं? तर फक्त असंच आहे का मोबाईलचा वापर व्हॉट्सअपमध्ये किंवा मग फेसबुकमध्ये, इंस्टामध्ये ह्याला त्याला मेसेज करण्यामध्येच आपण सगळा वेळ घालवावा का? अजिबात नाही. मी तरी म्हणाल हे सगळं तुम्ही सोडा. ज्यांनी आपल्याला व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामचा जो सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म दिलेला आहे तो अतिशय सुंदर आणि विचार करून त्यांनी दिलेला आहे आणि हा एक बिझनेसचा पाया आहे. तर तो पाया आपण समजून घेतला पाहिजे. जर आपण त्याला समजलं तर आपल्याला बिल्डिंग उभी करायला किंवा कुठलाही बिझनेस उभा करायला आपल्याला वेळ लागणार नाही. आपण चुटकीमध्ये या सगळ्याच गोष्टी करू शकतो.
तर मी तुम्हाला आता थोडक्यात सांगते. बघा, एवढा सगळा खर्च असतो, हा जर खर्च आपला घरातला नाही म्हटलं तरी आपण जर स्वतः वाचवलाच तो खर्च खरोखर पार्ट टाइम काम करून तर नक्कीच फायदा होईल. तर तुम्ही digital marketing म्हणा, graphic designing म्हणा किंवा तुम्हाला आवडीचा बिझनेस म्हणा, तो कोणताही असो, जे काही तेलाचे प्रोडक्ट म्हणा, खाण्यापिण्याचे म्हणा, तुम्हाला जे आवडतील ना ते तुम्ही करा आणि नक्कीच तुम्ही marketing करा. आता digital विषयी जर तुम्हाला माहिती थोडक्यात सांगायची म्हटलं तरी digital च्या प्लॅटफॉर्मवरती खूप सारा पैसा कमावता येतो, पण त्याला थोडंसं डोक्याची गरज असते. जर तुम्ही तुमचं स्वतःचं डोकं जर थोडंसं वापरलं तर नक्कीच आपल्याला त्याच्यावरती फायदा होतो, पण तो फायदा करून घेता आला पाहिजे. त्या फायद्यापासून आपल्याला नेमकं खरोखर आपण त्याच्यातून पैसे कमवू शकतो का ह्या गोष्टीवरती विचार केला पाहिजे. आणि आपण काय केलं, काय कंटेंट टाकला तर आपल्याला काय फायदा होईल, किंवा आपण जे काही प्लॅटफॉर्मवरती आपण करतोय तर त्याच्यापासून म्हणजे आपण ते खरोखर किती जेन्युइन लोकांपर्यंत जातो, किती लोक आपल्याकडे चांगल्या कॅटेगरीची येतात, त्यांची एज काय असते, त्यांचे पगार काय असतात, त्यांचे जॉब काय असतात, तर हे सगळं आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये शोधता आलं पाहिजे. ते कसं शोधायचं ते मीच तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, ज्या वेळेस आपण इंस्टाग्राम आणि फेसबुकला ॲडव्हर्टाईज रन करतो ना, त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की आपण आपला ऑडियन्स वर्ग ठरवायला पाहिजे. बघा, आता आपण जर एखादा प्रोडक्ट विकत असेल तर ते किती वर्षापासून विकता की 18 वर्षाची मुलांची मागणी आहे का याला, का 20 वर्षाची आहे. आता 18 वर्षाच्या मुलांची मागणी कशी असते ते आई वडिलांना विचारल्याशिवाय काही करतच नाही. तर मग ते 18 वर्षाची मुलं आपल्या काय कामाची. त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे की आपला ऑडियन्स किती कमीत कमी 22 वर्षाच्या 25 वर्षाच्या पुढीलच निवडला पाहिजे. जर तुम्ही मोठे बिझनेस करत असाल जे लाखो करोडामध्ये असेल तर त्याला ऑडियन्स 30 वर्षाच्या पुढीलच निवडायचा. त्याचं रिझन असं आहे की जो 30 वर्षाच्या पुढील ऑडियन्स आहे तो ऑडियन्स तो म्हणजे पैसे कमावणारा असतो आणि स्वतःचा निर्णय स्वतः घेणारा असतो, त्याच्यामुळे तो परवडतो. आणि त्याच्यामध्ये जे ऑडियन्स आल्याच्या नंतर तो ऑडियन्स सिलेक्ट होतोच होतो, कारण त्याला ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करायच्या असतात आणि त्या कुठेतरी लोकांपर्यंत घेऊन जायच्या असतात. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की जास्तीत जास्त ऑडियन्स टार्गेटिंग जर तुमच्या प्रोडक्टनुसारच तुम्ही ठरवलं पाहिजे. तुम्हाला 20 पाहिजे का, आता 20ची मुलं काय एवढं सगळं स्वतः खर्च करू शकत नाही किंवा स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपण जास्त करून 25 ते 30चाच पुढील जास्तीत जास्त म्हणजे खरे ज्युनियर पाहिजे तर 30च्या पुढीलच जो एज कॅटेगरी आहे ती निवडलीच पाहिजे. आता तुम्हाला सांगते की जर आपल्याला आता आपल्या बिझनेससाठी आपल्याला हे निवडायचं आहे, ज्यांचे पगार आता जे काही ज्यांचे पगार 50,000च्या पुढेच आहे अशीच लोकं निवडायची, कारण का की ते स्वतः कमवत असतात आणि त्यांना माहीत असतं खर्च कुठं करायचा आणि कुठे नाही करायचं. त्याच्यामुळे आपलं जे काही प्रोडक्ट आहे किंवा आपण जे काही आपण विकतो ते घेण्यासाठी आपल्याला ते ऑडियन्स फायद्याचे होतात. म्हणजे ऑडियन्स टार्गेटिंग आहे तो ऑडियन्स टार्गेटिंगमध्ये आपण तोच जो काही engineer, software, doctor, real estate, property अशी लोकं जी आहेत ती लोकं टार्गेट करायची, कारण का की त्या लोकांची सॅलरी चांगली असते आणि ते आपल्याला जास्तीत जास्त फायद्याची होतात. मग त्याच्यासाठी आपण तो कॅटेगरी एरिया निवडला पाहिजे ऑडियन्सचा. त्याच्याखाली झालं प्लेसमेंट. जे प्लेसमेंटवरती क्लिक केल्याच्या नंतर जे काय आपली मिनूल आहे तर मिनूल कट करून आपण ॲडव्हान्सवरती जर क्लिक केलं तर ते आपल्याला जास्त फायद्याचं होईल, कारण का की मिनूलचा अर्थ असा होतो की जी सगळ्या लोकांपर्यंत जाते, आपल्याला जो ऑडियन्स पाहिजे ना त्यांच्यापर्यंत नाही, ती इतरही लोकांपर्यंत जाते. आणि जे ॲडव्हान्सचा अर्थ असा होतो की ज्या लोकांना आपण टार्गेट केलं तीच लोकं आपल्याला भेटतात, त्याच्यासाठी तो आपल्याला ऑडियन्स टार्गेट जो काही प्लेसमेंटचा आहे तो फायद्याचा होतो. त्याच्यामुळे जर आपण आता लँग्वेज मराठी, आता तुमचं जर मराठीमध्येच तुम्हाला मराठी लोकांनाच दाखवायचे तर तिकडं फक्त लँग्वेज असतो, लँग्वेजचं नाव असतं. लँग्वेज सिलेक्ट करताना तुम्ही मराठी करा, हिंदी करा, पण जास्त तुम्ही जर काम महाराष्ट्रात करत असाल तर मराठीवरतीच फोकस द्या, कारण ते फायद्याचं होतं. दुसरी गोष्ट अशी राहिली की मेल फिमेल, तर जे जेंडर असतं ना, तर जेंडरमध्ये गेल्याच्या नंतर तिकडे मेल फिमेल असतं. आता तुम्हाला असं वाटेल, बघा मी तुम्हाला थोडक्यात सांगते, आता आपला रिअल इस्टेटचा जर बिझनेस असेल तर रिअल इस्टेटचा बिझनेस हा लाखो करोडचा आहे. जेवढे मेल लोक असतात ते पटकन फायनल करतात, ते पटकन निर्णय सांगतात. तसं महिलांचं कसं असतं की आपण आपल्या घरामध्ये विचारूया, घरामध्ये सांगूया आणि तिथून पुढं आपलं डिसिजन घेऊया. तर इथे कुठेतरी महिलांचं अटकलेलं असतं आणि त्याच्यामुळे मग आपण त्यांना प्रत्येक वेळेस कॉल करून या या करा, हे सगळं तुमचं काय झालं फायनल, तुम्ही इन्क्वायरी केली होती, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कंटिन्यू विचाराव्या लागतात. तर त्याच्यापेक्षा जर आपण असे मोठे मोठे जे बिझनेस आहे ते चालवण्यासाठी आपण जे मेल आहे तर मेललाच आपण सिलेक्ट केलं पाहिजे, ते आपल्याला जास्त फायद्याचे होतात, कारण जास्त कॉल नाही, एका कॉलमध्येच त्यांचा फायनल निर्णय कळतो.
तर हा झाला आपला बिझनेस वाढीचा पार्ट. तर अशाच पद्धतीने जर तुम्ही digital marketing केलं आणि digital marketing केल्याच्या नंतर तुम्ही जर स्वतःचा कस्टमर मिळवण्याचा प्रयत्न केला तर खूपच आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होतो आणि आपले कस्टमर वाढतही जातात. तर अशाच पद्धतीने मित्रांनो, जर तुम्हाला online digital marketing course joining करायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती नक्की मला मेसेज करा. व्हॉट्सअप मेसेज त्याच्यावरती लागेल, कॉल लागणार नाही. आणि तुम्हाला graphic designing, video editing, reel editing, digital विषयी जी काही माहिती असेल ना ती तुम्हाला 101% दिले जाईल. कुठलाही बिझनेस असो, कोणत्याही बिझनेसवरती तुम्हाला marketing करायचं आहे, पब्लिसिटी वाढवायची आहे, स्वतःचे ग्राहक वाढवायचे आहे तर तुम्हाला नक्की digital वरती यावं लागेल मित्रांनो. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.